नमस्कार. शेतकऱ्यांसाठी पुढील 2 ते 3 दिवस काळजीचे. पावसाच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा पावसाचे धुमशान. तर या जिल्ह्यांसाठी दिलाय हवामान विभागाने अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान खात्याने महाराष्ट्रासाठी पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. गुरुवारपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 31 जुलैसाठी हवामान विभागाने कोणताही अलर्ट दिलेला नाही आहे. मुंबई, रत्नागिरी, पुणे, सातारा, रायगड, ठाणे या जिल्ह्यात येलो अलर्ट दिला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईसह महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातल्याने आज जुलै अखेर पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. मात्र 1 ऑगस्टपासून पुन्हा एकदा पाऊस जोर धरणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गुरुवारपासून पुढील 2 ते 3 दिवस मुंबईसह ठाणे, पालघर या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. जूनमध्ये पावसाने दडी मारली होती, मात्र जुलै महिन्यात पावसाने चांगलाच जोर धरला होता. जुलै महिन्यात पावसाने जूनची तूट भरून काढली आहे. जून जुलै महिन्यात एकूण पावसापेक्षा अतिरिक्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. मराठवाडा वगळता संपूर्ण राज्यात या महिन्यात समाधानकारक पाऊस झाला आहे. राज्यातील धरणातही समाधानकारक पाणीसाठा जमा झाला आहे. जुलै अखेर काही दिवस पावसाने विश्रांती घेतली आहे, तर गुरुवारपासून पुन्हा एकदा पाऊस जोर धरणार आहे. गेल्या आठवड्यात किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला होता. त्यामुळे मुंबईसह राज्यातील अनेक भागात जोरदार पाऊस बरसला होता. मात्र आता हा पट्टा विरल्याने पावसाचा जोर ओसरला आहे. सध्या अरबी समुद्र आणि सौराष्ट्राच्या भागात चक्राकार वाऱ्याप्रमाणे स्थिती आहे. त्यामुळे पुढील 3 ते 4 दिवसात मुंबईसह राज्यातील इतर भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.